Kala Darpan News.
हुपरीतील अनधिकृत पत्र्याच्या शेडबाबत पुन्हा नोटीस. हुपरीतील त्या बांधकामासंदर्भात पुन्हा नोटीस. हुपरी येथील सरकार गायरान गट क्रमांक 844/अ/1 पैकी मालमत्ता क्रमांक 4489च्या मिळकतीवर सुन्नत जमियत यांनी बेकायदेशीर पत्र्याचे शेड उभे केले आहे. या संदर्भात हुपरी नगर परिषदेने आज पुन्हा नोटीस बजावली आहे. 10 डिसेंबर रोजी या अनधिकृत पत्र्याच्या शेडबाबत असणारी मालकी हक्काबाबतची कागदपत्रे, बांधकाम परवाना व इतर अनुषंगिक कागदपत्रे घेऊन हजर राहावे. उपस्थित न राहिल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करण्यात येईल, अशी नोटीस मुख्याधिकारी अजय नरळे यांनी मुस्लिम जामियतला यांना बजावली आहे. या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम काढावे अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीने केली होती. त्यासाठी 23 सप्टेंबर पासून उपोषण व विविध आंदोलन करण्यात आले होते. नगरपालिका कार्यालयासमोर हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे, शिवसेनेचे राजेंद्र पाटील, बजरंग दलाचे प्रशांत साळोखे, प्रताप भोसले हे उपोषणास बसले होते. तर गाव बंदही करण्यात आला होता. त्यानंतर पालिकेने या ठिकाणची वीज कनेक्शन तोडून या ठिकाणी जाण्यास मज्जावही केला होता. त्यानंतर मुस्लिम समाजाने याबाबत इचलकरंजी न्यायालयात दावा केला होता. मात्र हा दावा फेटाळण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन जाहीर केले आहे. या संदर्भातील सर्व वस्तुस्थिती विचारात घेता ही नोटीस लागू करण्यात येत आहे. हे बांधकाम गायरान जमिनीवर अनधिकृतपणे करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966 चे कलम 52 व 53 अन्वये सदरचे बांधकाम अनधिकृत असून ते काढणे अनिवार्य आहे. या संदर्भातील कागदपत्र परवाने घेऊन 10 डिसेंबर रोजी उपस्थित राहावे, अशी नोटीस मुस्लिम समाजास बजावण्यात आली आहे. यामुळे पुन्हा एकदा बेकायदेशीर अतिक्रमणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आता 10 डिसेंबर रोजी कागदपत्रे पाहणी करून खरोखरच अतिक्रमण काढणार की नेहमीप्रमाणे प्रशासन चालढकल करणार की प्रशासकीय उत्तर देत बसणार, याकडे आता हिंदुत्ववादी संघटना तसेच संपूर्ण शहरवासी यांचे लक्ष लागून राहिले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333.
निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.